साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
हम तुम्हारे साथ हैं।
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित मंचावरील वंचित बहुजन आघाडीचे युवकचे, पेरेंटचे, तालुक्याचे, जिल्ह्याचे, राज्याचे तमाम पदाधिकारी, तसेच माझ्या शेजारी उभे राहिलेले लोहा कांधारचे पुढचे आमदार शिवाभाऊ नरंगले, इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, तमाम वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या, या लढाईतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय मल्हार, जय लहुजी, जय सेवालाल, शरणू शरणार्थी, अस्सलाम वालेकुम आणि जय भीम.
जय भीम.
मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असेल की एक दीड दोन आठवड्यापूर्वी बाळासाहेबांच्या छातीमध्ये दुखायला लागलं होतं आणि ती न्यूज जेव्हा आली तेव्हा आपल्या सर्वांचं जरा वरखाली झालं होतं. कोणाच्या एका तरी छातीत दुखायला लागलं म्हणून अख्ख्या महाराष्ट्राच्या छातीत धगधगी वाढली होती. आणि त्याच परिस्थितीत काही गोष्टी घडल्यात ज्याची मला खंत आहे, ज्याचा मला दुःख आहे आणि त्याहून महत्वाचं ज्याचा मला अतिशय राग सुद्धा आहे. आपण एक समजून घ्या की जेव्हा बाळासाहेब हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते, जेव्हा बाळासाहेब आंबेडकर हे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते तेव्हा पुण्यामधले एक वकील होते, त्यांनी एक पोस्ट टाकली होती, त्यांनी पोस्ट टाकली होती फेसबुकवर की अँजिओप्लास्टी काय इतकी मोठी नसते, माझे दोन दोन झाल्यात आणि निवडणुकीच्या तोंडावरती हे भावनिकता मिळवण्यासाठी आणि भावनिकतेवरनं मतं मिळवण्यासाठी केलं. दुसऱ्या बाजूला एक पत्रकार आहेत ज्यांना आपण बारामतीचे अर्णब गोस्वामी असं समजतो, ते पत्रकार म्हणतात की बाळासाहेबांना जेव्हा बाळासाहेबांनी आरक्षणाच्या बाबत एक व्हिडिओ रिलीज केला होता, आपण सर्वांनी बघितला असेल तो जेव्हा व्हिडिओ आला तेव्हा त्यांनी पोस्ट टाकली होती आणि टीव्हीवरती येऊन म्हटलं होतं की आयसीयू मधनं खोटं बोलायची बाळासाहेबांना परवानगी निवडणूक आयोगाने दिली का? आणि अजून एक आयटम आहे शिवसेनेचे, रोज सकाळी 9 वाजता भोपूसारखे वाचतात, त्यांनी येऊन म्हटलं होतं बाळासाहेबांना की बाळासाहेबांनी आयसीयू मधनं खोटं बोलू नये, चुकीचा प्रचार करू नये आणि त्यांनी असं कोणतंही वक्तव्य करू नये ज्यांनी त्याच्या छातीवरती ताण येईल. आपण बाळासाहेबांसाठी जी मेडिकल बुलेटिन चालू केलेली होती वंचितच्या पेजवरती, प्रबुद्ध भारतच्या पेजवरती, त्याच्या खाली आपण कमेंट्स बघितल्या तर त्याच्या कमेंट्स आपल्याला दिसतील. नाना पटोलेंचा फोटो असलेले, राहुल गांधींचा फोटो असलेले, प्रियंका गांधी, मल्लिकार्जुन खरगेंचा फोटो असलेले, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मशालीचं चिन्ह असलेले, त्यांच्या कमेंट काय होत्या? हा कधी मरतोय, हा लवकर मरत का नाही, बीजेपी कडनं पाकिट बंद झालं म्हणून आयसीयू मध्ये भरती झाले. आपण समजून घ्या, आज एक माणूस हॉस्पिटलमध्ये 7 दिवसात बरा झाला आणि तो माणूस 7 दिवसानंतर राब राब राबतोय. त्यांनी बाळासाहेबांनी आयसीयू मधनं बाहेर पडल्यानंतर आतापर्यंत एक 11 सभा पूर्ण केल्या असतील, आता त्यांची 12वी सुरू आहे. आणि ह्या परिस्थितीमध्ये जेव्हा एक माणूस समाजासाठी, इकडच्या वंचितांसाठी राबतोय, तेव्हा ह्यांची मानसिकता बघा. हे इकडे बघतात की हा कधी मरण पावेल, आजारी आयसीयू मध्ये आहेत, पण पाकिट नाही मिळालं बीजेपी कडनं म्हणून आयसीयू मध्ये भरती झाले, अशी भाषा करतात. आणि तुम्ही ह्यांची मानसिकता समजून घ्या, तुम्ही ह्यांची वृत्ती समजून घ्या की ह्यांना नुसतं इकडच्या बहुजनांना दाबायचं नाहीये, नुसतं इकडच्या वंचितांना दाबायचं नाहीये, त्यांना नुसता इकडचा आंबेडकर वाद संपवायचा नाहीये, तर त्यांना खास करून आंबेडकरांना मारायचंय आणि आंबेडकर हे नाव मिटवून टाकायचंय. पण या हरामखोरांना मी एकच गोष्ट सांगतो की तुम्ही हे धंदे बंद करा. आम्ही मस्ती आतापर्यंत इतकी वर्ष तुमची मस्ती, मगरुरी, मांस सहन केलाय, यापुढे इकडचा आंबेडकरवादी तरुण, वंचित तरुण, बहुजन तरुण ऐकून घेणार नाही. आणि परत असं वक्तव्य केलं, परत तोंड उघडून अशी गरळ ओकरली तर इकडचा आंबेडकरवादी तरुण आणि वंचितचा प्रत्येक कार्यकर्ता तुमचा मागे लागेल आणि मग या महाराष्ट्रामध्ये एक खोपचा नाही राहणार जिकडे तुम्ही तोंड लपून लपू शकाल. आणि आपण मुद्दा समजून घ्या की ह्याच लोकांनी आपल्याला फसवलं, आपली मतं घेतली, लोकसभेला आपल्याला येऊन सांगितलं की वंचित बहुजन आघाडी बी टीम आहे. ह्याच लोकांनी आपल्याला फसवून आपली मतं घेतली आणि आता हेच लोक आरक्षण बंद करायला निघाले. आणि आता पुढे जाऊन हीच लोक हे म्हणतात की आंबेडकर कधी मरतील, आंबेडकरांनी लवकर मरण पावलं पाहिजे. आणि ह्या लोकांना कोणत्याही परिस्थितीत या निवडणुकीमध्ये आपण धडा शिकवला पाहिजे म्हणजे पाहिजे.
आणि ह्याच बाळासाहेबांच्या आजारपणाचा फायदा घेऊन अजून कोणतरी एक खूप चुकीचा अपप्रचार केलाय. आपल्याला एक बॅट चिन्हवाला माहिती असते, जे इकडे उभे आहेत, माहितीये का बॅटवाले? हा, त्या बॅटवाल्यांची विकेट उडवायची वेळ आली. कारण मुद्दा समजून घ्या, बाळासाहेब हॉस्पिटलमध्ये असताना, बाळासाहेब आयसीयू मध्ये भरती असताना जर कोणी इकडे येऊन सांगत असेल की आम्ही मैत्रीपूर्वक लढाई करतोय, आम्ही मैत्रीपूर्वक लढाईमध्ये आहोत, तर तो अपप्रचार आहे, ते सर्रास खोट आहे आणि ते आम्ही खपवून घेणार नाही. मैत्रीपूर्वक लढत ही फालतूगिरी इकडच्या प्रस्थापितांची चालू असते बहुजनांना पाडायला. मैत्रीपूर्वक लढत आपण करतो का? मैत्रीपूर्वक लढत आपण करतो का? इकडच्या वंचितांचं ठरलंय, मैदानात उतरलो तर समोरच्याला संपवल्याशिवाय राहत नाही. ही मैत्रीपूर्वक लढाईची फालतूगिरी आमच्याकडे आणायची नाही. म्हणून मी आपल्या सर्वांना सांगतो की इथे कोणतीही मैत्रीपूर्वक लढत नाहीये, इथे न्याय, हक्क आणि अधिकारांची लढाई सुरुवात आहे. आणि त्या लढाईमध्ये वंचितांचा बुलंद आवाज म्हणून शिवाभाऊ नरंगले आपल्या सर्वांसमोर उभे आहेत. आणि मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की जो माणूस इतके 5 वर्ष आपल्या सर्वांसाठी उभा राहिला होता, आपल्या सर्वांसाठी फिरत होता, प्रत्येक सर्कल असेल, प्रत्येक गाव असेल, तिकडे शिवाभाऊंनी त्यांचा संपर्क पोहोचवलाय, लोकांशी संपर्क पोहोचवलाय, कार्यकर्ते जोडलेत, लोक जोडलेत, मतदार जोडले, असा माणूस परत कधीही मैत्रीपूर्वक लढाईमध्ये उतरत नाही. हा माणूस उतरला तर तो समोरच्याला हरवायलाच उतरतो आणि अजून कोणता उतरतो. आणि दुसऱ्या बाजूला मी आपल्या सर्वांना एवढंच सांगतो की आपल्या सर्वांना आंबेडकरवादी चळवळीचा इतिहास माहिती आहे. जेव्हा आंबेडकरवादी चळवळ उभी राहत होती तेव्हा बारामतीच्या जाणत्या राजांनी एक नवीन चेहरा उभा केला आणि त्याचा गट पडला. मग परत आंबेडकरवादी चळवळ उभा राहिली की काँग्रेसवाल्यांनी अजून एक चेहरा उभा पडला आणि फाटे पडले. असं करत करत 2018 पर्यंत जोपर्यंत वंचित बहुजन आघाडी स्थापन नव्हती झाली तोपर्यंत आंबेडकरवादी चळवळ या महाराष्ट्रामध्ये विखुरलेली दिसत होती, गटागटामध्ये वाटलेली दिसत होती. आणि जेव्हा वंचित बहुजन आघाडी उभी झाली तेव्हा एका निवडणुकीत 42 लाख मतदान घेऊन दाखवलेला हा पक्ष होता. आणि आता इकडच्या तमाम बहुजन बांधवांना माझी एवढीच विनंती आहे की आता जे आंबेडकरवादी चळवळीशी झाले ते तुम्ही बहुजनवादी चळवळीशी होऊ नका देऊ. मी आपल्या सर्वांना एवढंच विनंती करतो. आपल्यामध्ये गटतट होतात, आपण आपल्याशीच भांडत राहतो.
आणि इकडचे प्रस्थापित येऊन आपल्याच डोक्यावरती बसतात, कारण आपण आपल्यामध्येच भांडतोय. ही पॉलिसी, हे षडयंत्र ब्रिटिश काळांपासून चालू होतं आलं होतं, ज्याला आपण डिवाइड अँड रूल म्हणतो. ते इकडच्या प्रस्थापितांनी आपल्या बरोबर राबवलंय आणि तुम्ही आता या षडयंत्रामध्ये फसू नका. मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो आणि जाता जाता आपल्या सर्वांना सांगतो, परत एकदा सांगतो की इथे कुठलीही मैत्रीपूर्वक लढाई नाहीये. त्यांनी अपप्रचार केला, त्यांनी जर अफवा पसरवल्या की बाळासाहेब शिवाजी भाऊंच्या प्रचारासाठी येत नाही, बाळासाहेब तर लोहा कंधारमध्ये सभा देणार नाहीयेत, तर मी आपल्या सर्वांना बाळासाहेबांचा मुलगा म्हणून या नात्याने सांगतो की बाळासाहेबांची लोहा कंधारमध्ये सभा होणार नाहीये, कारण त्यांना डॉक्टरांनी फिरायला रिस्ट्रिक्शन टाकले, त्यांना दिवसाला कमी सभा करा, कमी फिरा, ही डॉक्टरांची सूचना आहे आणि म्हणून बाळासाहेब कमी सभा करतायत. पण आपल्या जिल्ह्यामध्ये 17 तारखेला बाळासाहेब आंबेडकरांची नांदेडमध्ये ऐतिहासिक अशी सभा असणार आहे. आणि मी आपल्या सर्वांना विनंती करतो की जरी बाळासाहेब आंबेडकर लोहा कंधारमध्ये नाही येऊ शकले तरी लोहा कंधार हे बाळासाहेब आंबेडकरांसाठी नांदेडमध्ये अख्खं पोहोचू शकतं आणि अख्खा नांदेड चक्का जाम करू शकतो, हे भरोसा मला ठेवतो. आणि जरी बाळासाहेब नाही येऊ शकले तर मी त्याच्याबद्दल आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. पण मी जाता जाता आपल्या सर्वांना एवढंच सांगतो की लोहा कंधारमध्ये प्रचाराला मी 15 तारखेला परत असणार आहे, तेव्हा आपल्या सर्वांना नक्की भेटू. एवढंच म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. आपली निशाणी आपली निशाणी आपली निशाणी
गॅस सिलेंडर. गॅस सिलेंडर. गॅस सिलेंडर.
20 November.
Gas.
20 November.
Gas cylinder.
20 November.
Gas cylinder.
धन्यवाद. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय संविधान.
हम तुम्हारे साथ.